स्वागतम राधे, सुस्वागतम राधे.
स्वागतम राधे,
सुस्वागतम राधे.
स्वागतम राधे,
सुस्वागतम राधे. ओ स्वागतम सुस्वागतम शरणागतम राधे. सुस्वागतम
शरणागतम राधे.
ओ स्वागतम सुस्वागतम शरणागतम राधे. ओ स्वागतम सुस्वागतम शरणागतम राधे.
स्वागतम राधे,
सुस्वागतम राधे.
स्वागतम राधे,
सुस्वागतम राधे.
स्वागतम राधे,
सुस्वागतम राधे.
स्वागतम राधे, सुस्वागतम राधे.
चला, गोपाल कृष्ण भगवान की जय.
समोर बघा सगळ्यांनी, समोर बघा.
चला, अक्षय दादा आणि वैष्णवीताईंचं खूप खूप स्वागत आहे. त्यांच्यासाठी सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. आणि आता या या आपल्या वैष्णवीताईंसाठी मी इथे एक गाणं म्हणणार आहे, तरी सर्वांनी इथे यायचं आहे. येणाऱ्या बाळाचं स्वागत करायचं आहे आपल्याला. बाळासाठी होणाऱ्या बाळाच्या आत्या, मावशा, मामा सर्वांनी इथे यायचंय नाचायला. हरी. आणि पहिली ओवाळणी जी आहे ती देवरे परिवारकडून, देवरे परिवाराकडून असणार आहे. होणाऱ्या बाळाचे आजी आजोबा यांनी पहिली ओवाळणी टाकायची आहे वैष्णवी ताई आणि अक्षय दादा यांना. हरी. सर्वांनी वैष्णवी ताईच्या अवतीभोवती फेर धरायचा आहे. नंतर दुसरी ओवाळणी वैष्णवी ताईचे आई वडील यांनी टाकायचे आहे. होणाऱ्या बाळाला खूप खूप शुभेच्छा द्यायच्या आहेत, सर्वांनी खूप खूप आशीर्वाद द्यायचा आहे. तसेच होणाऱ्या बाळाच्या आत्या, मामा यांनी पण यायचं आहे.
हो, वैष्णवीताईच्या आजूबाजूला आपल्याला डान्स करायचा आहे. मी गाणं म्हणणार आहे. चांदण्यात गहिला नटवा सजवाही झोपाळे झुलवा, भवताली बसईला काय हवं पुसईचे डोहाळे पुरवा, हो हो डोहाळे पुरवा, हो हो डोहाळे पुरवा. ग कुणीतरी ग ताई, ग कुणीतरी येणार येणार ग, कुणीतरी येणार येणार ग,
कोणीतरी येणार येणार ग, कोणीतरी येणार येणार ग.
पाहुणा घरी येणार येणार ग, पाहुणा घरी येणार येणार ग, कुणीतरी येणार येणार ग, कुणीतरी येणार येणार ग,
कोणीतरी येणार येणार ग, कोणीतरी येणार येणार ग.
होणार जे का कसं दिसेल ग,
होणार जे का कसं दिसेल ग.
हळूसे नाजूक पाऊल बाई,
हळूसे नाजूक पाऊल बाई,
हळूच आतून चाहूल देई,
हळूच आतून चाहूल देई.
हळूसे नाजूक पाऊल बाई,
हळूसे नाजूक पाऊल बाई,
हळूच आतून चाहूल देई,
हळूच आतून चाहूल देई.
गोविंदा गोपाळा लागे जीवाला तुझ्या झाडा, गोविंदा गोपाळा लागे जीवाला तुझ्या झाडा. चाळस जीव होणार ग, चाळस जीव होणार ग, कुणीतरी येणार येणार ग, कुणीतरी येणार येणार ग,
कोणीतरी येणार येणार ग, कोणीतरी येणार येणार ग.
पाहुणा घरी येणार येणार ग, पाहुणा घरी येणार येणार ग, कुणीतरी येणार येणार ग, कुणीतरी येणार येणार ग,
कोणीतरी येणार येणार ग, कोणीतरी येणार येणार ग.
होणार जे का कसं दिसेल ग,
होणार जे का कसं दिसेल ग.
मुलगा असेल की तो मुलगी असेल ग,
मुलगा असेल की तो मुलगी असेल ग.
होणार जे का कसं दिसेल ग,
होणार जे का कसं दिसेल ग.
मुलगा असेल की तो मुलगी असेल ग,
मुलगा असेल की तो मुलगी असेल ग.
कोणी असो तो किंवा ती, फरक तुला सांग पडतो किती. कोणी असो तो किंवा ती, फरक तुला सांग पडतो किती. आज आई तू होणार ग, शेवटी आई तू होणार ग, कुणीतरी येणार येणार ग, कुणीतरी येणार येणार ग,
कोणीतरी येणार येणार ग, कोणीतरी येणार येणार ग.
लाल लाल लुगडानी व माय तू हिरवा पदरनी, हिरवा पदरनी व माय तू हिरवा पदरनी.
हिरवा पदरनी,
आणि माय भरलेलो.
लय मन सोयरा हाऊस मायना मननी, हाऊस मायना मननी सोयरा, हाऊस मायना मननी.
हाऊस मायना मननी, हाऊस मायना मननी सोयरा.
आणि माय बाईले पैठणी लय मन सोयरा, हाऊस मायना मननी, हाऊस मायना मननी सोयरा, हाऊस मायना मननी.
हाऊस मायना मननी सोयरा, हाऊस मायना मननी.
मनी माय बाईले पैठणी लय मन सोयरा, हाऊस मायना मननी, हाऊस मायना मननी सोयरा, हाऊस मायना मननी.
हाऊस मायना मननी सोयरा, हाऊस मायना मननी.
ए लाल लाल लुगडानी व माय तू हिरवा पदरनी, हिरवा पदरनी व माय तू हिरवा पदरनी.
लाल लाल लुगडानी व माय तू हिरवा पदरनी, हिरवा पदरनी व माय तू हिरवा पदरनी.
कसा करू शिणगार या माय बाईना या अंबाबाईना, कसा करू शिणगार या माय बाईना या अंबाबाईना.
कसा करू शिणगार या माय बाईना या अंबाबाईना, कसा करू शिणगार या माय बाईना या अंबाबाईना.
साडी सोडी लेवाल तो हौशिंपी दार लेऊन दे.
शिंपीन बाई घेऊन दे, आई शिंपीन बाई घेऊन दे.
कसा करू शिणगार या माय बाईना या अंबाबाईना, कसा करू शिणगार या माय बाईना या अंबाबाईना.
कसा करू शिणगार या माय बाईना या अंबाबाईना, कसा करू शिणगार या माय बाईना या अंबाबाईना.
सोनानी सोनानी नाही. एक मिनिट थांबा, आम्हाला काय उदाहरण दिलं.